नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कृषी मंत्र्याची सर्वात मोठी घोषणा हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर माणिकराव कोकाटे राज्याचे कृषी मंत्री आहेत. त्यांनी म्हटलं की कृषी क्षेत्रात क्रांती घडवणारी आणि शेतकऱ्यांसाठी अधिक प्रभावी सेवा उपलब्ध करून देणारी Agristack संकल्पना भारत सरकारने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीखाली राबवण्याचा निर्धार केला असून ही महत्त्वाकांक्षी संकल्पना महाराष्ट्रात जलद आणि या उपक्रमाला प्रजासत्ताक दिनी म्हणजे सव्वीस जानेवारी रोजी पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत प्रत्येक जिल्ह्यात नोंदणी शिबिरांच्या माध्यमातून प्रारंभ होणार आहे. शेतकऱ्यांना डिजिटल आधाराने सक्षम करणे यामागचा हेतू असल्याचं त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून या ठिकाणी माहिती दिलेली आहे. याच्यामुळे राज्यात शेतकऱ्यांना मोठा फायदा आणि दिलासासुद्धा मिळणार असल्याचं बोललं जात आहे. तर पुढे आणखीन काय म्हटले ते आपण सविस्तर पुढे पाहूया. तर राज्याच्या कृषी मंत्र्यांनी म्हटलं की शेतीविषयक गरजा ओळखून वेगवान आणि प्रभावी उपाययोजना राबवणे हे या क्रांतिकारक संकल्पनेचे प्रमुख उद्दिष्ट असून राज्य सरकारने या संकल्पनेला यशस्वी करण्यासाठी व्यापक नियोजन आणि अंमलबजावणीसाठी कटिबद्ध राहण्याचा निर्णय केला असल्याचं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.